केळापूरघाट येथे भव्य सामूहिक भीमायक देवांचा आंघोळीचा व समाजप्रबोधन कार्यक्रम संपन्न. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी केळापूरघाट येथे भव्य सामूहिक भीमायक देवांचा आंघोळीचा तसेच समाज प्रबोधनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. शिवरात्री महिन्याच्या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजाच्या पारंपरिक श्रद्धा, रीतिरिवाज आणि एकतेचे दर्शन या कार्यक्रमातून घडले. कार्यक्रमाचे उद्घाटन राहुलभाऊ आत्राम, अध्यक्ष, क्रांतीवीर श्यामादादा पोलाम संघटना, जिल्हा यवतमाळ यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक श्री राजूभाऊ तोडसाम, आमदार, आर्णी केळापूर विधानसभा होते. प्रमुख उपस्थितीत अरविंद आत्राम, सरपंच, दादाराव ढोबळे, सरपंच, गजू मेश्राम, उपसरपंच, कैलास आत्राम, उपसरपंच, इसतराव आत्राम, जिल्हा अध्यक्ष चंद्रपूर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मार्गदर्शन करताना उद्धव टेकाम, गणेश आत्राम, सुरेश मुंडाले, गंगाधर आत्राम, किशोर आत्राम, संजय आत्राम, गजानन आत्राम, हरिभाऊ रामपुरे, अक्षय आत्राम, बाबूलाल मेश्राम, प्रवीण टेकाम यांनी समाज एकता, शिक्षणाचे महत्त्व व परंपरांचे जतन यावर भर दिला. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भगवान टेकाम, सुमित्रा टेकाम अध्यक्ष, ज्योत्स्ना आत्राम सचिव, कैलास आत्राम, पांडुरंग टेकाम, सुनील टेकाम, दीपक आत्राम, काशीनाथ टेकाम उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते देवांचे व क्रांतीवीर श्यामादादा कोलाम यांच्या फोटोचे पूजन करून करण्यात आली. आदिवासी समाज दरवर्षी शिवरात्री महिन्यात दर सोमवारी केळापूर घाटावर देवांना पारंपरिक पद्धतीने आंघोळीसाठी आणतो. यावेळी मोठ्या संख्येने भीमायक देव आले होते. घाटावर येणाऱ्या भाविकांना भेडसावणाऱ्या अडचणी अध्यक्ष राहुलभाऊ आत्राम यांनी आमदारांसमोर मांडल्या असता त्या टप्प्याटप्प्याने सोडवण्याचे आश्वासन आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी दिले. या कार्यक्रमातून आदिवासी समाजाने आपली बोलीभाषा, खानपान, पेहराव व पारंपरिक उत्सव जपावेत, समाज संघटित राहावा, समता व बंधुतेची भावना जोपासावी आणि मुलांना दर्जेदार शिक्षण द्यावे असा संदेश देण्यात आला. तसेच दरवर्षी महाशिवरात्री महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी एकाच दिवशी सर्व समाजाने देव आंघोळीसाठी आणावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, असा निर्णय घेण्यात आला. समाज प्रबोधनानंतर मान्यवरांनी सर्व देवांचे दर्शन घेतले. कार्यक्रमाचे आभार कैलास आत्राम यांनी मानले व अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.